Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई नरेश जोशी यांच्या पनवेल तालुक्यामध्ये कॉर्नर सभेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना वंचित बहुजन आघाडीचे निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. बहुपक्षीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना त्या सर्वांना लढत देण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई नरेश जोशी या देखील प्रतिस्पर्धी म्हणून लढत आहेत. आज दिनांक आठ मे रोजी maval लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई नरेश जोशी यांचा maval दौरा पूर्णपणे यशस्वी ठरत आहे. पनवेल तालुक्यात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई नरेश जोशी यांच्या कॉर्नर सभांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. या कॉर्नर सभेच्या दरम्यान आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा जागरूकतेनं लोकशाहीचा भाग म्हणून वावरणारा असावा, त्याला लोकशाहीचं योग्य ज्ञान असावं, त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय, समान हक्क मिळण्याकरिता विशेष प्रयत्न असणार. या कॉर्नर सभेच्या दौऱ्यादरम्यान हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कॉर्नर सभेत एकच ध्यास, mavalचा विकासचा नारा देत कार्यकर्त्यांनी आणि मतदार बांधवांनी चांगला प्रतिसाद दर्शवला. असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी, सुजाण मतदार या सगळ्यांच्याच माध्यमातून आज संपूर्ण पनवेल तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई नरेश जोशी यांच्या कॉर्नर सभेचा झंझावात घुमत होता. माधवीताईंनी पनवेल तालुक्यामध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत प्रत्येक मतदारासोबत हितगुज साधले. माधवीताईंच्या कार्याचा झंझावात पाहता नक्कीच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत माधवीताई भरघोस मतांनी विजयी होतील, याकरिता आपल्या सगळ्यांच्याच विशेष सहकार्याची जोड नेहमी अशीच राहो असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई जोशी यांनी केले. maharashtramajha चोवीस तास घडामोडी संपादक jagdishdagade, maval.
भीम सर्वांना. जशी आता तुम्ही वाट बघत थांबलेला आहात माझी, नक्कीच तेरा तारखेपर्यंत अशीच वाट पहा आणि मतदानासाठी सर्वांनी एकत्र येऊन मतदान करूया, जेणेकरून जे आपण स्वप्न बघितले, जे आत्ता सुद्धा बघतोय, एवढ्या उशिरापर्यंत जे थांबलोय ते एका स्वप्नासाठी थांबलेलो आहोत की जे बाळासाहेबांनी आपला उमेदवार दिलेला आहे तो नक्कीच निवडून यावा, त्याच्यासाठी आपण एवढी प्रतीक्षा करत आहात आणि ते स्वप्न, तुमचे जे आशीर्वाद आहेत हे असेच पाठीशी ठेवा आणि नक्कीच तेरा तारखेपर्यंत आपण जे काही स्वप्न बघितलेले आहेत ते एकजुटीने आणि एकमताने जाऊन मतदान करून दाखवून देऊया की खरंच आम्ही बाळासाहेबांबरोबर आहोत आणि आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा माधवीताई संघर्ष करो, माधवीताई संघर्ष करो.
एक मिनिट, एक मिनिट, एक उद्या आपली कळंबोली इथे कुठलं के के ग्राउंड.
केले
बाळासाहेबांची सभा आहे, तर सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसादाने तिथं हजर राहावं ही एक नम्र विनंती करते. एक उमेदवार तर आहेच आणि एक आपल्यातलीच सामान्य महिला आहे, तिची एक सगळ्यांना विनंती आहे की जेवढा आपण तिथं सहभाग दाखवू तेवढा आपल्याला दाखवता येतंय विरोधकांना की आम्ही एक आहोत आणि आम्ही काय करू शकतो. त्याच्यामुळं सगळ्यांचा सहभाग उद्याचा जो आहे तो खरंच गरजेचा आहे आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला तिथून जे मार्गदर्शन मिळणार आहे ते खूप मोलाचं असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की सगळ्यांनी आवर्जून भेट द्यावी तिथे. धन्यवाद. जय भीम.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या कामासाठी, त्यांच्या हात पुढे करण्यासाठी, त्यांच्या धावपळीसाठी तुम्ही सर्वजण इथे या ठिकाणी बसलात. तुमचं मनापासून आम्ही ताईच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि तुम्ही जिथे ही मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याला मी संबोधित करतो या ठिकाणी की जो प्रचार maval टू उरणपर्यंत चालू आहे, आपल्या आपल्या परीने प्रत्येक कार्यकर्ता हा ग्राउंड लेवलला साहेब काम करत आहे. ज्याला जिथं काही कमी पडेल त्या ठिकाणी आमचा कार्यकर्ता पोहोचतोय. पत्रकं वगैरे असतील, त्याची काही यंत्रणा असतील ती राबवण्याचे देखील आम्ही काम करतोय आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपण करतो. कारण का आपला उमेदवार हा समोरच्या सारखा बलाढ्य आणि सत्तेमधला नसल्यामुळे आपण त्या गोष्टी जास्त पुरवू शकत नाही. परंतु जेवढे यंत्रणा लागतात ती यंत्रणा आपण वडगाव असेल, पिंपरी चिंचवड असेल, खालापूर असेल, खोपोली असेल आणि पनवेल असेल आणि उरण असेल आणि कर्जत असेल, या ठिकाणी ती यंत्रणा आपली राबलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रत्येक तालुक्यामधून प्रत्येक मावळमधला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद हा लोकांचा आहे, जनतेचा आहे. लोक तिथं आपली जसं ज्या गेल्या टायमाला प्रचार केला तसंच प्रचार अधिक जोमाने चालू आहे आणि लोकांना एक बल मिळाला आहे का एक सक्षम उमेदवार आपल्या maval लोकसभेला मिळालेला आहे. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने अधिक पद्धतीने प्रचार हा प्रसार चालू आहे. लोकांमध्ये जो रिस्पॉन्स आहे तो अतिशय प्रामाणिक आहे आणि सोज्वळ आहे आणि लोकांचं म्हणणं आहे का बाबा या टायमाला ताईला आपण संसदेमध्ये पाठवणार आहोत. कारण का आता लोकांकडे पर्याय राहिला नाही, लोक यांना कंटाळलेले आहेत. लोकांचं यांचं वागणं बघून लोक अक्षरशः कंटाळलेले आहेत का किती वेळा खासदारांनी आपल्याकडे लक्ष दिलं आणि एक हक्काचा खासदार म्हणून आपल्या जवळचा तुम्ही कधीही येऊ शकता. जर आपला हक्काचा खासदार झाला, माझ्या ज्या महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत, तुम्हाला आता आमच्याकडे एसी गाडी मिळू शकत नाही, परंतु एवढं सांगतो का येणारा जो दिवस असेल तो सोन्याचा असेल आणि त्या सोन्याच्या दिवसामध्ये तुम्ही वाटेकरी असणार.
मग तुम्हाला या ठिकाणी आम्ही विनंती करतो का जिथं काही तुमच्या सुखसुविधा कमी पडत असतील त्याच्यासाठी पण आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण का सगळेजण प्रचाराच्या माध्यमातून लागलेले आहेत आणि सगळ्यांनाच काही यंत्रणा मिळाल्या असतील का नसतील, तुमची ती देखील खंत आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जसं शक्य होईल त्या पद्धतीने आम्ही पनवेलकडे लक्ष टाकण्याचा प्रयत्न करतोय, कारण का पनवेल हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी आपल्याला गेल्या टायमाला चांगलं मतदान पनवेल मधून मिळालं होतं आणि मी अपेक्षा व्यक्त करतो का त्याच्या दुपटीने मतदान पनवेल तालुक्यामधून आपल्याला होईल साहेब, ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की ताईंच्या माध्यमातून गेले एक वर्ष झालं स्वखर्चातनं ताईंनी भरपूर कामं केलेली आहेत. तुम्ही सोशल मीडियावर बघा, तुम्ही वैयक्तिक बघा, सगळ्या ठिकाणी ताईंनी कामं केलेले आहेत. आणि आज जाणून बुजून आम्ही तुमच्याकडे नमूद करतो का अशी काही हरामखोर लोक आहेत ती माझ्या या बहिणीला विनाकारण त्रास द्यायला बसलेली आहेत. म्हणजे जिथे जिथे आम्ही एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या ठिकाणी आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करतात, असे काही लोक आपल्यामध्ये देखील आहेत आणि बाहेरची तर आहेतच आहेत. म्हणजे अशा लोकांना आपण देखील तुमच्या माध्यमातून आम्हाला उत्तर द्यायचं आहे की येणाऱ्या ह्या लोकसभेमध्ये त्या पनवेलमधून मोठ्या प्रमाणात लीड मिळून ते मतदान पेटीमधून आपल्याला रूपांतर करून आपल्याला या मतदानाच्या पेटीमधून या अशा नालायक वृत्तीच्या लोकांना आपल्याला मताच्या पेटीमधून उत्तर द्यायचं आहे. जर एक मत आपण हे पैशा पाण्यासाठी जर विकलं तर येणारे पाच वर्ष आपल्याला गुलाम व्हावं लागेल आणि ह्या देशामध्ये इलेक्शन होईल का नाही याची सगळी खंत आहे. कारण का मोदी साहेबांचा अजेंडाच आहे वन मिशन वन इलेक्शन, आणि चारशे पार झाले तर सत्तेला ते हात घालणार आणि संविधानाला जर हात घातलं तर आपल्या जे मूलभूत अधिकार आहेत, जो स्वतंत्र भारत आहे तो गुलाम भारत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर गुलाम भारत नसेल करायचं तर तुम्हाला स्वतंत्र भारताची दुसरी लढाई म्हणून आपल्या सर्वांना एकत्र मिळून मोठ्या ताकदीने लढावं लागेल. मग साम दाम दंडभेद तन मन धनाने आपल्याला उतरावं लागेल. कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू नका का आता काही भेटेल का नाही, पण आता जे काय तुम्ही जे कमवता त्याचं रूपांतर चार जूनला आपल्याला शंभर टक्के मिळेल. अशीच मेहनत चालू राहा. बंधूंना तुम्हाला विनंती करतो ताईच्या वतीने, जिथं काय आमचं चुकलं असेल तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण मोठ्या ताकदीने तुम्ही सर्वजण उभे राहा, असेच आमच्या बहिणीसोबत राहा. आम्ही देखील तुमच्यासोबत त्या ताकदीने उभे राहतोय आणि जी जी नालायक लोक आमच्यावरती डावपेच करण्याचा प्रयत्न करतात त्या हरामखोरांना तेरा मेच्या टायमाला उत्तर देऊन टाका तुम्ही. जय भीम.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.